काय ती वारी, काय तो टाळ, मृदुंगाच्या तालावर नाचणारे सगळे वारकरी. आषाढ महिन्याची वाट बघून वारीसाठी सज्ज झालेले सगळेच भक्त, स्त्री पुरुष, छोटे मोठे बालगोपाल, गरीब श्रीमंत सगळेच एवढे तल्लीन झालेले आहे. भजन म्हणत सगळं विसरून फक्त पांडुरंगाच्या भेटीची ओढ त्यांना लागलेली असते. मनुष्य तर मनुष्य, प्राणीसुद्धा वारीला जातात बरं. अशा अथांग दिंडीमध्ये भगवंत स्वतःच्या समवेत नाचत असतो, त्यांच्या सहवासात असतो. खरंच आपल्या महाराष्ट्राची भूमी एवढी पवित्र आहे. संत महात्म्याच्या धर्तीवर आपण राहतो, आपण खूप भाग्यवान आहोत. चला तर मैत्रिणींनो, आपण तर वारीला जाऊ शकलो नाही, पण आपण या गाण्यात एवढे तल्लीन होऊन जाऊ की तुम्हाला असे वाटेल की आपण पंढरपुरातच पोहोचलो आहे. तर डोळे बंद करा आणि शांत चित्ताने ऐका. चंद्रभागेच्या काठावरती चला वारकरी नाचायला, चला वारकरी नाचायला.
सर्व वारकऱ्यांनी नाचायचंय.
पुंडलिकाची ती पंढरी, उभा विठोबा विटेवरी. पुंडलिकाची ती पंढरी, उभा विठोबा विटेवरी. ती नामदेवाची पायरी, बसले चोखोबा शेजारी. ती नामदेवाची पायरी, बसले चोखोबा शेजारी. कानोपाच्या झाडाखाली, कानोपाच्या झाडाखाली संत उभे ते सावलीला.
संत उभे ते सावलीला. लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला. लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला. कीर्तन नामाच्या गजरी, अवघी दुमदुमली पंढरी. कीर्तन नामाच्या गजरी, अवघी दुमदुमली पंढरी. निनाद घुमला अंबरी, निनाद घुमला अंबरी. जय जय विठ्ठल जय हरी, जय जय विठ्ठल जय हरी, जय जय विठ्ठल जय हरी, जय जय विठ्ठल जय हरी. विठ्ठल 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 हो. टाळ वाजती तालावरती चला वारकरी नाचायला. टाळ वाजती तालावरती चला वारकरी नाचायला. लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला. लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला. मूर्ती प्रभूची राऊळी, श्री हरी कृपेची सावली. मूर्ती प्रभूची राऊळी, श्री हरी कृपेची सावली. ज्योत भक्तीची लावियली ज्ञानोबा तुकोबा माऊली. ज्योत भक्तीची लावियली ज्ञानोबा तुकोबा माऊली. त्या संतांचे सद्गुण गाऊ, त्या संतांचे सद्गुण गाऊ, जाऊया अभंग बोलायला, जाऊया अभंग बोलायला. लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला. लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला. चंद्रभागेच्या काठावरती चला वारकरी नाचायला. चंद्रभागेच्या काठावरती चला वारकरी नाचायला. लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला. लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला. लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला. लागलाय मृदुंग वाजायला हो, लागलाय मृदुंग वाजायला.